मुंबईतील मेट्रो तीनच्या पहिल्या टप्प्याचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी संपन्न झाल्यामुळे मुंबईकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. महायुती सरकारतर्फे सदर प्रकल्प हाती घेण्यात आला आहे.
हे मुंबईचं ऑफिसच्या वेळेतलं दैनंदिन दृश्य आहे. पण आता तुमचं आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचं स्वप्न अवघ्या काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे. आरे ते बीकेसी हा एक तासांचा तुमचा प्रवास अवघ्या बावीस मिनिटात पूर्ण होईल, कारण या मार्गावर भुयारी मेट्रो तुमच्या सेवेत तयार आहे. मोदी आणि देवाभाऊंच्या डबल इंजिन सरकारच्या वेगवान निर्णयाने मुंबईकरांचा प्रवास आल्हाददायक होणार आहे. यातील पहिला टप्पा बारा पूर्णांक चव्वेचाळीस किमीचा असून दर साडेसहा मिनिटांनी मेट्रो ट्रेनची सुविधा असेल. या मेट्रो प्रवासासाठी प्रवाशांना फक्त दहा ते पन्नास रुपये मोजावे लागणार आहेत. यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. याचा पावसावर कसलाही परिणाम होणार नाही. मेट्रो वन आणि मेट्रो सेवनच्या कनेक्टिव्हिटीमुळे प्रवाशांचा प्रवास सुकर होणार आहे. महायुतीच्या काळात मुंबई घडतंय सुपरफास्ट.